आज आपण चर्चा करणार आहोत पाणी आणि अस्पृश्य समाज या विषयावर. पाणी निसर्ग निर्मित असून देखील पाण्यासाठी अनेक संघर्ष झाल्याचे ऐतिहासिक संदर्भ सापडतात. नदीच्या पाण्यावरून शाक्य आणि कोलेय यांच्यात मोठा संघर्ष झाला होता. रोहिणीच्या पाण्यावर हक्क सांगण्यासाठी नदीच्या किनाऱ्यावर दोन्ही बाजूचे सैन्य सज्ज झाले होते. प्रसंग बाका होता. पाण्यासाठी मोठ्या प्रमाणावर जीवितहानी होण्याची शक्यता निर्माण झाली होती. शाक्याचा राजकुमार सिद्धार्थ याने युद्धाला विरोध केला. संघ राज्याच्या नियमानुसार संघाचा निर्णय सर्वांना मान्य करावा लागत होता. युद्धाचा निर्णय संघाने घेतला होता आणि सिद्धार्थाने त्याला विरोध केला होता. त्यामुळे नियमाप्रमाणे सिद्धार्थ याच्या कुटुंबावर बहिष्कार टाकून त्यांची शेती जप्त करणे ही संघ आज्ञा होती. कुटुंबाला त्रास नको म्हणून सिद्धार्थाने परिव्रज्या घेऊन गृहत्याग केला. अशा पद्धतीने पाण्यासाठी होणारं एक मोठं युद्ध टळलं. हा सिद्धार्थ पुढे सम्यक संबुद्ध झाला आणि शांततेचा संदेश देणारा बुद्ध धम्म त्याने जगाला दिला. आज बुद्ध धम्म जगभर सुपरिचित आहे. आज जगभरामध्ये आपणास बुद्ध धम्माचे अनुयायी आढळतात. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या काळात देखील अस्पृश्य समाजाला पाण्यासाठी वनवन भटकावे लागत होते. मनुवादी सवर्णांनी जाती व्यवस्था इतकी खोलवर रुजवली होती की समाज मन ती तोडायला तयार नव्हता आणि त्यामुळे अस्पृश्यांचा साधा स्पर्श देखील झाला तरी पाणी बाटवले म्हणून अस्पृश्य लोकांवर अन्याय अत्याचार केले जात होते. त्यांना पशुवत वागणूक दिली जात होती. अशा वेळी महात्मा ज्योतिबा फुले हे अस्पृश्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. 1968 साली महात्मा फुलेंनी आपल्या वाड्यासमोरील स्वतःचा पाण्याचा हौद अस्पृश्य समाजासाठी खुला करून दिला. सनातनी लोकांच्या विरोधाला भीक न घालता महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीमाई फुले यांनी अशा पद्धतीने आपले काम अखंडितपणे सुरू ठेवले. पुढे त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली.
आणि सनातनी व्यवस्था पूर्णपणे ठोकरली. पुढे 14 एप्रिल 1891 रोजी रामजी सुभेदार आणि भीमाई यांच्या पोटी भीमरावांचा जन्म झाला. लहानग्या भिवाला अगदी लहानपणापासून पाण्यासाठी संघर्ष करावा लागला. महात्मा फुले आणि सावित्रीमाई फुले यांच्या आजीवन संघर्षानंतर देखील इथल्या जात दांडग्या समाजातील लोकांचा जातीय अहंकार काही कमी झाला नाही. शिकून सवरून लहानगा भिवा आता मोठा झाला होता. समाजात त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं संबोधलं जात होतं. परंतु तरी देखील साधा शिपाई त्यांना सार्वजनिक भांड्यातून पाणी पिऊ देत नव्हता. जातीय द्वेष समाज मनावर इतका ठासून भरला होता, माणसासारख्या माणसाला निसर्गाच्या मालकीचं पाणी पिण्यापासून वंचित ठेवलं जात होतं. परिणामी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. 4 ऑगस्ट 1923 ला मुंबई कायदे मंडळाने अस्पृश्यांना सरकारी आणि सार्वजनिक मालमत्तेवर समान हक्क देण्यास कायदा केला. याच कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. या सत्याग्रहात महाडच्या नगरपालिकेने देखील सहभाग घेतला होता. या सत्याग्रह प्रसंगी बोलताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की या तळ्याचं पाणी पिऊन आपण अमर होणार नाही. या अगोदर या तळ्याचं पाणी न पिल्यामुळे आपण काही मेलो नाही, आम्ही देखील इतरांसारखी माणसेच आहोत. त्यासाठी हा सत्याग्रह महत्वाचा आहे. चित्रे, सहस्त्रबुद्धे, टिपणीस यासारखे सवर्ण हिंदू देखील या सत्याग्रहात सामील झाले होते. या दिवसाला महाडची समाजक्रांती, महाडचा मुक्तीसंग्राम, महाडचा सत्याग्रह, चवदार तळ्याचा सत्याग्रह असे म्हणून देखील ओळखले जाते. सामाजिक सबलीकरण दिन म्हणून देखील हा दिवस भारतभर साजरा केला जातो.
आज स्वातंत्र्याच्या 75-76 वर्षानंतर देखील पूर्वाश्रमीच्या अस्पृश्य समाजाचा पाण्यासाठीचा संघर्ष संपलेला नाही. एका उच्च जातीच्या शिक्षकाने त्यांच्यासाठी ठेवलेल्या भांड्यातून एका अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्याने पाणी पिण्यासाठी घेतले म्हणून विटाळ झाला या समजातून त्या विद्यार्थ्याला इतकं मारलं की त्यात त्याचा मृत्यू झाला. त्या शिक्षकाला अटक झाली, गुन्हा दाखल झाला. असं जरी असलं तरी आजही समाजामध्ये जाती व्यवस्था खूप खोलवर रुजलेली आहे. एका अहवालानुसार जिल्हास्तरीय कनिष्ठ जातीतील सदस्यांच्या हत्येचे प्रमाण लक्षणीयपणे पाण्याच्या सार्वजनिक प्रवेशासाठी संबंधित आहे. हे दर्शवते की पाण्याची उपलब्धता, अस्पृश्यता नियम आणि हिंसा यांचा एकमेकाशी जवळचा संबंध आहे. राजस्थान येथील भरतपूरमध्ये 27 मे या दिवशी काही अनुसूचितांना प्रस्थापित लोकांनी मारहाण केली. कारण काय, तर अनुसूचितांनी गावातील आरोचं पाणी घेतलं. ही घटना करोना काळातील लॉकडाऊन दरम्यानची आहे. अशा या महामारीच्या संकट काळात देखील हा जात अहंकार टिकून होता, हे विशेष. 9 जून 2019 ही घटना उत्तर प्रदेशच्या कौशांबीमधील अनुसूचित जातीच्या महिलेला मारहाण करून विवस्त्र केल्याची आहे. बरं, तिचा गुन्हा काय होता, तर सार्वजनिक हँडपंपावर पाणी भरलं. अशीच एक घटना बीडमधील पिंपळगाव येथील 10 वर्षीय राजश्री कांबळेचा मृत्यू फेब्रुवारी 2016. कारण काय, तर वस्तीत पिण्याचे पाणी नाही म्हणून खोल असलेल्या विहिरीत पिण्यासाठी पाणी आणण्यासाठी ती उतरली आणि पाय घसरून पडली. तारीख 26 एप्रिल 2007, ठिकाण पश्चिम महाराष्ट्र, जिल्हा सातारा, गाव कुळकजाई. सुशिक्षित बौद्ध कुटुंबातील मधुकर घाटगे यांनी विहीर खोदली. विहिरीला पाणी लागले. गावातील सवर्णांनी विरोध केला.
आणि 12 जणांनी मिळून मधुकर यांच्यावर हल्ला केला आणि त्यांची हत्या केली. त्या 12ही जणांची 3 वर्षात सेशन कोर्टाने पुराव्याअभावी सुटका केली. अशा बातम्या वाचल्या की मन सुन्न होतं. भारतीय संविधान आणि कलम 17 अस्तित्वात असताना देखील अशा घटना घडत असतील तर संविधानाची सुरक्षा नसेल तर काय होऊ शकतं याचा विचारच न केलेला बरा. तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की नक्की शेअर करा.